दिलीप मानेंना भाजपमध्ये घेण्यासाठी तुमच्याकडे काही विचारणा झाली का पक्ष?
काय मला तर नाही हो, मी कोण कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता, मला कशाला विचार,
तुम्हाला विचारल्याशिवाय दिलीप मानेंचा प्रवेश होणारच नाही हे स्पष्ट आहे.
काय माहित नाही आपल्याला.
जर बापू पक्ष श्रेष्ठी
मला जर पक्षश्रेष्ठीने तसं सांगितलं असतं तर मी विचार,
जर निर्णय घेतला पक्ष श्रेष्ठी दिलीप मानेला घ्यावा का, तुमचा विरोध राहील का स्वागत?
मी कशात पण पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य आहे.
ते आलेले माणसाला
जो संघर्ष केलाय कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि मी कुणाला विरोध बी केलेला आहे. माझी भूमिका एकच आहे, येणाऱ्याने दोन तीन वर्ष निदान काम करावं पक्षासाठी, समाजासाठी काम करावं, त्याला सलाम करतो, त्याचं स्वागत करतो. आल्याला तिकीट मागणार असतील तर येऊ नका, अशी माझी भूमिका.
स्पष्ट झालं का? म्हणजे दणका दिला तुम्ही, दणका दिला की आता?
हा काय
आता काय म्हणले तुम्ही?
मी काय म्हणलं, पक्षाच्या ध्येयाप्रमाणे त्यागाची भूमिका असावी. आल्या आल्या लगेच तिकिटावर माझं काय विचारू नका, आल्यावर एक दोन चार वर्ष काम करा, चांगलं काम झालं की पक्ष तुम्हाला डोक्यावर शंभर टक्के घेणार आहे.
संचलनात सहभागी व्हावं लागेल परत दोन तीन वर्ष. येणाऱ्याला पक्षाच्या संचलनात सहभागी व्हावं लागेल.
कोण
आणि येणाऱ्याला
आर एस एसच्या संचलनात सहभाग,
येणार?
संघ संचलनात सहभागी व्हावं लागेल का?
ते
भट्टी आणि शेट्टी काय व्हावं?
हे त्याग, हेच त्याग आहे मोठा.
हे मला असं वाटतं की संघ हा वेगळा आहे आणि भारतीय जनता पक्ष हा वेगळा आहे. संघाचं मार्गदर्शन काही सूचना असतील त्या सगळ्याच असतात. म्हणजे कुणी जरी उद्या कुठल्याही पक्षानं मार्गदर्शन विचारलं तर मी नक्की सांगतो संघ प त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार. देशहितासाठी ते शंभर टक्के कुठं तसं संघ आम्हाला जरा आम्ही ऐकतो, त्यांनी सांगितलं सूचना ऐकतात म्हणून जरा जास्त आम्हाला मार्गदर्शन करत असते. तो दुसरा पक्ष कोण विचारतच नाही आणि सांगितलेलं ऐकतच नाही, त्याच्यामुळे कशाला सांगते ते. हां, त्याच्यामुळे संघाच्या ह्याच्यात जावं वगैरे काही नाही, तुम्ही तर्क करता तसे.
आंदोलन.